आणि यानंतर बातमी कांद्यासंदर्भातली आहे. केंद्र सरकारनं केलेल्या कांदा निर्यात बंदीवरून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड रोष आहे. याच मुद्द्यावरून आज खासदार सुजय विखे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेणार असल्याचं सांगितलंय. तसंच ही भेट झाल्यानंतर कांदा निर्यात बंदीऐवजी इतर पर्याय आपण सुचवणार असल्याचं Sujay Vikhe Patil म्हणाले आहेत.
माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांनी वेळ मागितली. मला विश्वास आहे की येत्या दहा पंधरा दिवसामध्ये दिल्लीत वेळ मिळाल्यानंतर आम्ही अनेक पर्याय त्याच्यामध्ये वर्कआउट केलेले आहेत, जे कन्झ्युमर आणि शेतकरी दोघांच्याही हित जपण्याचं एक योजना आमच्याकडे आम्ही तयार केली, आम्ही त्यांच्याकडे मांडू आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की केंद्र सरकार हे शेतकऱ्यांबरोबर राहील आणि अवघ्या या जानेवारी महिन्यामध्येच निर्यात बंदी मागं घेण्याचा किंबहुना नाफेडमधून सबसिडाइज रेट किंवा कार शेतकऱ्यांना सबसिडी देण्याचा एक निर्णय केंद्र सरकारकडून जाहीर केला जाईल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.